जीवनाचा खरा मार्ग काय असतो? हृदयातलं बोलणं काय असतं? हृदय कधी बोलत नसतं, पण सिंधुताई तुमच्या अनमोल शब्दातून या वधूवरांना तर आशीर्वाद आहेच, पण तुमच्या बोलण्यातून एक जीवन जगण्याचा मार्ग आणि हा सुंदर आशीर्वाद हा तुम्ही द्यावा अशी दोन्ही परिवाराची आणि सगळ्या उपस्थितांची विनंती आहे. जरा जोरदार टाळे.
खरं म्हणजे हॅलो, खरं म्हणजे मला माफी मागायला पाहिजे कवीची आणि त्याच्या आईची. त्याच्या आईला मला काल ताब्यात घ्यायचं होतं. ते आमच्या लहानपणी एक गोष्ट सांगितल्या जायची की ती बारशाला जायला निघाली, लग्नाला पोचली, असं सगळं माझं झालं. कवीच्या आईला काल मी ताब्यात हवी होती, पण आज उशिरा आले, कोई बात नाही, देर से है मगर दुरुस्त आहे. आणि कवी राज खरं म्हणजे लिहिणारे कवी वेगळे, हा जातीवंत आणि जिवंत कवी आहे बाबा. खरं जगण्याचा कवी जर शोधायचा असेल तर कवीला शोधा. अतिशय धडपड पोरगा, कोणाच्याही मदतीला धावून जाणार आणि सगळे पोलीस त्याच्यावर प्रेम करतात. हे खतरनाकच बात आहे बघा. पोलीसकडे जायचं का कवीला पकडा. आणि माझ्यासाठी तर त्यांनी फार मोठं मोठं काय काय केलं आयुष्यभर. आणि म्हणून आज त्याला लवकर भेटायचं होतं, पण लेट भेटायला आले. तुम्ही सगळे भेटलात बाबा. म्हणून एक लक्षात ठेव बेटा रश्मी, आता आमचं एक वादळ तुझ्या ताब्यात दिलं बाबा, त्याची काळजी घे. आणि एक लक्षात ठेव, हा काही घरीच असेल असं नाही, बोंबलत फिरत असेल तो, त्यामुळे त्याच्यावर रागवू नको. आणि जर कधीतरी तो उशीर करून घरी आला ना, आणि जर तुझ्यावर ओरडला, कारण तो ओरडू शकतो, त्याला ताप झाला डोक्याला की, तर तू एकच कर, फक्त अजिबात बोलू नको, त्याच्यासमोर टाईट उभा राहा. आणि त्याचं बोलून झाल्यानंतर, भांडून झाल्यानंतर त्याच्या जवळ जा, त्याचा हात हातात घे आणि त्यालाच विचार, आतापर्यंत बोंबलत होता ते खोटं खोटं होतं की नाही. भांडणच संपलं ना बाबा. आणि कवी तुला सुद्धा सांगून ठेवतो बाबा, कधीतरी बायकोला म्हणत जा, काय भाजी बेस्ट ग आजची ग, अरे एवढंच म्हण. आणि त्याच्या अगोदर अजून एक करा, ती काम करते, नोकरी करते, बरोबर आहे ना रश्मी? बेटा एक काम करा, तिला ती घरी आल्यावर कधीतरी म्हण, एक कप चहा देऊ का ग तुला? अरे आसमान मेरे मुट्ठी में, लई आनंद होतो बेटा. अजिबात देऊ नको, फक्त बोंबलत राहा, चहा देऊ का ग, चहा देऊ का.
आणि परवाला मी सांगितलं स्टेजवर ते की कधीतरी नवऱ्याने बायकोला म्हणावं, काय आजची भाजी बेस्ट झाली ग बाया, आता घरी गेल्यावर जर प्रयोग केला तर कसं वाटेल तुम्हाला, आसमान मेरे मुट्ठी में, काय भाजी ग आजची ग, बेस्ट भाजी ग. मी भाषणात सांगितलं नाही, एकाने प्रयोग केला, गेलं घरी, बाबा आता काय देऊ नका, थोडा वेळ, थोडा वेळ काय देऊ नका, 2 मिनिटं. आणि मी सांगितल्याप्रमाणे प्रयोग केला, बायको वाढायला लागली आणि प्रयोग केला. तुला सांगून ठेवते कवी, संभाल के प्रयोग करना बाबा. त्याने प्रयोग सुरू केला, काय भाजी ग आजची ग, बेस्ट भाजी ग, मस्त भाजी. बायको लाटणं घेऊन समोर आली, म्हटली मी आयुष्यभर भाजी करून वाटते, कधी चांगली म्हटली नाही, आज शेजारणीची भाजी दिली ती एवढी चांगली लागली होय. म्हणून कवी प्रयोग करताना सुद्धा दिल खोल के कर, इधर उधर देख के कर बाबा, नाही तर प्रयोग फसतो. आणि रश्मी तुला सांभाळून घेणार आहे बेटा, पोरगी गुणी आहे आणि सोशिक आहे, तिला अगोदरच मी भेटून गेलेले आहे. कवी एकमेकांची काळजी घ्या बेटा. आणि संसार म्हटलं ना की चार दोन काटे टोचतात रे, म्हणून फुलांच्या पायघड्यावरून चालताना आज तुमच्यावर फुलं उधळलेत बेटा, उद्याला थोडेसे अडचणी पण येतील, म्हणून फुलांच्या पायघड्यावरून चालताना, फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. काट्यांना फक्त बोचणं माहिती असतं, वेदना कळत नसतात. तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा दोघांनी पण की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो. काटे सुद्धा welcome म्हणतील बेटा, चालत राहा, आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेतच. त्याला आशीर्वाद देऊन मी जाते आणि माझा कवी तुमच्या ताब्यात सोडून जाते, त्याची काळजी घ्या बाळा, एवढंच करा. कड साहेब पकडलं बाबा, कड साहेबांनी मला. आज आम्ही कड साहेबांच्याच ताब्यामध्ये आहे बाबा, बरं का. मी आयुष्यात पोलीस पहिल्यांदा पाहिला असा की जो दुसऱ्यांची काळजी घेणारा, हसत सामोरं जाणारा, हा नो चिंता नो फिकीर, कल की बात खुदा के हाथ. म्हणजे हे सगळं वर्णन म्हणजे कडसाहेब आहेत बरं का. कोणाच्या मदतीला धावून जाणार, चांगलं असेल तिथे उडी मारणार आणि सगळ्यांनी सुखी राहावं, मीही राहावं, एवढीच अपेक्षा त्यांची. कडसाहेब तुम्ही खूप मोठे आहात बाबा, तुम्ही खूप मोठे आहात. आणि साळेसाहेब तुम्ही हेळीमेळीने राहता, मला माहित आहे. एक मात्र लक्षात घ्या बेटा, कधीतरी पोलिसांबाबत आपल्या मनात एक आकस असतो. आणि एक लक्षात घ्या, ज्यावेळेस एखादा सणवार असतो त्यावेळेस आपण आपल्या लेकरांना सोबत घेऊन सणवार साजरे करतो आणि त्याच वेळेस पोलीसवाला बेटा आपले लेकरं सुरक्षित राहावे म्हणून रस्त्यावर ड्युटी करत असतो बाळ, त्यासमोर पोलीस असतो, तोही एका मायचं लेकरू असते. म्हणून सर्वांनी सर्वांना सांभाळा, सर्वांनी सर्वांची काळजी घ्या आणि आमच्या कड साहेबांची सगळ्यात जास्त घ्या. आणि एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत. नमस्कार, नमस्कार.